मंडळी, जय जवान जय किसान. अवकाळी पाऊस अखंड महाराष्ट्रभर चालू आहे आणि बैलगाडी शर्यतीला जरा विराम लागलेला आहे. आज आपण चोराडेच्या मैदानावरती आलेलो आहे. चोराडेची फाटी सर्वांना दाखवायची गरज नाही, कारण अनेक मैदान या फाटीवरती होत असतात. दिनांक 29 तारखेला भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान आहे, 29/5/2025 रोजी. तर आपण या मैदानाचा थोडासा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. मैदानाला अनेक गोष्टी अशा ठेवलेल्या आहेत की त्या बैलगाडी मालकांच्या साठी फायद्याच्या आहेत. तर आपण बघा, नक्कीच ऊन बी पडायला चालू झालं इकडं. एक चोराडचं मैदान प्रसिद्ध आहे आणि त्या मैदानाचा संपूर्ण आढावा आता आपण घेऊया. मैदान पाठीमागं पाऊस तर सगळीकडे चालू आहे, परंतु हा कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. एक 4-8 दिवसात हा पाऊस उघडणार आणि मैदान आपल्या अजून 5-6 दिवस मैदानाला बाकी आहेत. नक्की हे मैदान होणार आहे आणि त्या मैदानाचा संपूर्ण आपण चाललेलो इकडून आणि आढावा म्हटलं आता आलोय तर चोराडमध्ये आढावा घेऊया. आपल्या बरोबर सर्व आयोजक मंडळी, ग्रामस्थ मंडळीत, आपण त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून. नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम अखंड महाराष्ट्रभर ज्यांचा मंडप व्यवसाय आता बैलगाडी क्षेत्रात चाललाय, सोन्या मंडप चोराडे. दादा नमस्ते. काय मैदानाविषयी सांगताल किंवा मैदानात काय वेगळ्या गोष्टी आहेत?
मैदान आपण लक्ष्मी देवी आणि त्यातली त्यात औचित्य असं झालं की आमचे प्रेरणास्थान आणि कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे मैदान आम्ही घेतलेलं आहे.
मैदानात किती बक्षीस आहे किंवा काय प्रवेश फी?
आपण बक्षीसाची रूपरेषा अशी आहे की 7 बक्षीस आपण ठेवलेले आहेत. त्यात क्वार्टर सेमी सुद्धा होणार आहे. क्वार्टर सेमीला सुद्धा बक्षीस आहेत, डाले आहेत. जे वरचे बक्षीस आहेत त्यांना सुद्धा डाले आणि रोख रक्कम आहेत.
क्वार्टर फायनल पण आणि फायनल पण.
हो हो हो.
प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी आपली 800 रुपये प्रवेश फी आपण ठेवलेले आहे.
आणि मैदानाला नोंद किती घेतली जाईल किंवा काय?
मैदानाची नोंद 500 ते 700. आपलं हे काय मैदान आपलं पैशासाठी, पहिला प्रश्न तुम्हाला सांगतो, पैशासाठी मुळात हे मैदान नाही. कारण की आमचं जे काळीज आहे बापू शेठ पिसाळ, ज्यांचा बैलगाडी क्षेत्रात 1555 म्हणून एक ब्रँड आहे, त्या ब्रँडचा असा विषय आहे की पैशासाठी मैदान न घेता नावासाठी मैदान. जे जेवढी मैदान वर्षात दोन त्यांची मैदान असतात, एकही रुपया कुठल्याही गाडी मालकाला कमी भरला जात नाही. वरचे त्यांचा जो 1555चा जो 5 रुपयाचा आकडा आहे तो सुद्धा त्या बक्षीस पॅकेटमध्ये भरला जातो.
आता त्यांची दोन मैदान मी बॅनर बघितलं, दोन पडलेत काय?
काय विषय आहे आता, हे मैदान 29 तारखेला केवळचं मैदान आपलं होतं नेत्यांचं, ते कॅन्सल झालं अचानक. मग दादांना विचारून आम्ही 29 तारीख टाकतोय. स्वतः आमदार साहेब सुद्धा या मैदानासाठी उपस्थित सकाळपासून असणार आहेत, कारण की त्यांना त्या दिवशी कोणताच असं त्यांचा ह्याच्यात ही नाही, शेड्यूल नाही, त्यामुळं ते दिवसभर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
शेड्यूल नाही. आणि ते पुढचं जे मैदान 1 लाख
पुढचं जे 1 लाख रुपयाचं बक्षीस जे मैदान आहे 1,01,555चं, ते सुद्धा मैदान 15 तारखेला होणार आहे आणि हे 29चं ही मैदान होणार आहे.
हा, म्हणजे येणाऱ्या 15 तारखेला ते पण ओपनच होणार आणि हे पण ओपनच होणार आहे.
ओपनचे दोन्ही मैदान आपले ओपनचेच आहेत आणि आपण 700 गाड्या आणि 500 गाड्या ह्या मध्येच गाड्या घेणार आहेत. आपल्याला मैदानाचा फायनल करायचा आहे. मैदान सकाळी बरोबर 8ला चालू होईल. नोंदणीचे काय असेल ते गट आहेत ते आदल्या दिवशीच काढले जाणार, भले गाडी 100 येऊ द्या, आदल्या दिवशी काय असेल ती लॉट काढले जाणार. सकाळी संध्याकाळी एक 8 साडेआठच्या आसपास लॉट जाहीर होतील सगळ्यांचे. 9 साडेनऊला PDF सगळ्या ग्रुपला पडले जातील. त्या हिशोबाने बैल मालकांनी सकाळी लवकर येऊन कुणाचाही विचार केला जाणार नाही. जो पहिल्या गटात असेल, 10व्या गटात असेल, हे 1 ते 10 असं आपण लॉट पाडून ते नियोजन लावणार आहे.
नक्कीच वातावरण पावसाचं आहे. हा उन्हाळी पाऊस आहे, त्यामुळे 2-3 दिवसात उघडेल आणि नक्की 29 तारखेचं हे मैदान पार पडेल.
100%, 100%.
अजून काय बैलगाडी मालकांना नोंद करण्यासाठी सांगचाल?
नोंद ही पूर्णपणे आपली ऑनलाईन आहे. मैदानात ही नोंद आपण घेणार नाही, त्यामुळे जे काय आहे ते ऑनलाईन आहे. आपले जवळपास 11 नंबर आहेत आणि आपण आदल्या दिवशी 28 तारखेला आपलं शेवटचं टायमिंग आहे 5-6 वाजेपर्यंत. त्याच्या आतच काय असेल ती नोंद करून द्या. तुम्ही पाक नरडे आल्यानंतर पाक शेवटच्या टप्प्याला नोंद करताय, दुसऱ्या दिवशी हा, दुसऱ्या दिवशी आता आपण बाकीचे मैदान बघितली, पाऊस नव्हता ह्या 4-5 दिवसापूर्वीची माणसं चिठ्ठ्या भेटल्या नाहीत म्हणून माघारी गाड्या भरून बैल भरून गेलेत.
तसंच होतंय त्या दिवशी.
तसं आपल्या मैदान करू नका. काय तुम्हाला गाडी नोंदवायची असेल तर आदल्या दिवशीच नोंदवा. आपली प्रवेश फी फक्त 800 रुपये आपण ठेवलेले.
बक्षीस वितरण थोडस सांगा कसं असणार आहे काय?
बक्षीस वितरण हे प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 71,555, दुसरं 51,555, ह्या क्रमानुसार सर्व शेवटला आपलं 10,555 असं रूपरेषा आहे बक्षीस. असे 7 बक्षीस आपले आहेत.
आणि
क्वार्टर सेमीला काय केलंय, आपल्याला हा फायनल क्वार्टर सेमीचा शक्यतो पळवायचा आहे. कोणताही बैल मालक इथून निराश हाताने जाणार नाही.
पळल्यानंतर ना जरा वेगळं त्यांना बी वाटतं ना की बाबा गाडी.
हा, पळल्यानंतर आपली गाडी किती नंबरला उतरली, काय होतं, आपण रोज बघतोय मैदानाचा. आता ह्या 4 दिवसात कोणत्याच मैदानाचा फायनल झालेला नाही. शेवटी काल जे कर्जत नाशिक कर्जतचं जे मैदान झालं, स्वतः आपले सचिव बैलगाडी संघटनेचे विलास पैलवान होते म्हणून ते मैदान यशस्वीरित्या पार पडलं. 1:30 वाजता मैदान होऊन 4 वाजता सगळे सेमी वगैरे झालेले होते. इथं खास करून महत्वाचं म्हणजे विलास पैलवानांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे, कारण की किवलचं हे मैदान त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार होतं, हे मैदान त्यांच्याच मार्गदर्शनाखाली होणार.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम आपलं.
माझं नाव विजय पिसाळ.
हा, आता सर्वात महत्वाचं तुम्ही मैदान अचानक हे झालेलं आहे, तर परमिशन वगैरे आहे का नाही, कसं काय?
परमिशनची सगळी प्रोसिजर झालेली आहे. परमिशन लवकरात लवकर आपल्या ग्रुपला पडलं जाईल.
हा.
2 दिवसात त्याचं परमिशनचं सर्व पूर्तता होणार आहे.
वातावरण आहे, अचानक जर पाऊस आला किंवा गाड्या नोंद झाल्याने तर काय पुढं मैदानात?
पुढचं असं आपण नियोजन केलेलं आहे की जर पावसाचं आपल्याला वातावरण दिसलं, आपल्या जर ह्यानं निसर्गानं जर आपल्याला साथ नाही दिली, आता हे पावसाळी वातावरण म्हणजे आता उघडले, आता तुम्ही बघू शकताय कुठं म्हणजे असा थेंब नाही पडत पावसाचा. पण जर पाऊस आला तर तुम्हाला अधिकृत सांगितलं, बाहेरद्वारे सगळी माहिती दिली जाईल. त्यामुळं कुणी गाफील राहू नका. सगळं काय असेल ते तुम्हाला बाईटद्वारे सगळं तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आदल्या दिवशीच तुम्हाला सकाळची आणखीन एक बाईट पडणार आदल्या दिवशी मैदानाची, 28 तारखेची सकाळची बाईट.
चालेल, धन्यवाद.